श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय महत्त्वाच्या काही टिप्स शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूयात. तर यातली पहिली टीप आहे ती म्हणजे पायात चमक आली असेल तर ती जागा बर्फाने चोळल्यास आराम मिळतो. यानंतरची दुसरी टीप आहे तर ती म्हणजे जमिनीवरती झोपल्यामुळं आपल्या पाठदुखीपासून आपल्याला आराम मिळतो. तिसरी टीप आहे जखमेची सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून त्याची हळद मिसळून जखमेवरती लावल्यामुळे त्याच्या जखमेची सूज आहे तर ती दूर होत असते. चौथी टीप आहे तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील तर त्यांना स्पर्श करू नका, अन्यथा तुमचा चेहरा हा खराब होईल. पाचवी टीप आहे काच काही वाचण्यापूर्वी जिरं खाल्ल्याने काही वाचले तर ते लक्षात राहण्यासाठी मदत होते. अतिशय महत्त्वाची अशी ही टीप आहे. सहावी टीप आहे लिंबाच्या सालीच्या पावडरमध्ये मीठ मिसळून दात घासल्याने दात पिवळे पडत नाहीत आणि प्लेक निघून जातो आणि दात मोत्यासारखे चमकू लागतात. सातवी टीप आहे पायाचे दुखणं दूर होत नसेल तर म्हशीच्या दुधात खजूर मिसळून पिल्याने ते दुखणं दूर होतं. आठवी टीप आहे मिठाने मसाज केल्याने शरीराचे सर्व आजार दूर होतात. नववी टीप आहे श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हिरवी मिरची खाल्ल्याने आराम मिळतो. दहावी टीप आहे काकडी सालासह रोज खाल्ल्याने आपली त्वचा मुलायम होते, म्हणजे खूप छान आणि सॉफ्ट होते. अकरावी टीप आहे केसांना दूध लावल्याने केसांची मुळे, त्वचा आणि डोक्याला ताकद मिळते. बारावी टीप आहे खजुराच्या सुक्या बिया खाल्ल्याने मेंदूला प्रचंड शक्ती मिळते. तेरावी टीप आहे सकाळी दोन भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि केस सुद्धा त्यामुळे मजबूत होतात. चौदावी टीप आहे जो झोपण्यापूर्वी चेहऱ्यावरती गुलाबाचा अर्क लावतो त्याचा चेहरा नेहमी तरुण दिसतो. त्याचबरोबर पंधरावी टीप आहे आलू बुखार रक्ताची कमतरता होऊ देत नाही. सोळावी टीप आहे रोज कडुनिंबाचे कडुनिंबाने दात घासल्याने दातांमधली कीडही नाहीशी होते. सतरावी टीप आहे थंड पाण्याने आंघोळ केल्याने रक्तप्रवाह मजबूत होतो किंवा जलद होतो. अठरावी टीप आहे लिंबू पाणी रोज पिल्याने आपल्या शरीरातील चरबी कमी होते. एकोणीसावी टीप आहे गॅसची तक्रार असल्यास वेगाने चालल्यामुळे गॅसेस कमी होतात. विसावी टीप आहे चक्कर येणे थांबत नसेल तर काळ्या मिठाचं पाणी प्या, चक्कर येणे बंद होईल. एकविसावी टीप आहे मेंढीचे दूध केसांना लावल्यामुळे आपले केस मजबूत आणि दाट होत असतात. बावीसावी टीप आहे पोटात सूज येण्याची समस्या असेल तर शिळ्या तोंडी डाळिंब खा, सूज दूर होईल. तेविसावी टीप आहे कच्चे खोबऱ्याचं तेल जे आहे तर ते आपल्या केसांना लावल्यामुळे आपले केस मजबूत होतात.
चोवीसावी टीप आहे, बकऱ्याची चरबी खाल्ल्याने म्हातारपण दिसत नाही. पंचवीसावी टीप आहे, गाईचे दूध पिल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते, म्हणजे आपला मेंदू जो आहे तर तो तल्लख होतो. सव्वीसावी टीप आहे, शिळ्या तोंडी दही खाल्ल्याने रक्त तयार होतं, म्हणजे नवीन ब्लड जे आहे तर ते तयार होत असतं. सत्तावीसावी टीप आहे, जो एकाच जागी बराच वेळ बसतो त्याचा मेंदू कमजोर होतो. अठ्ठावीसावी टीप आहे, लसणाचा चहा पिल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. एकोणतीसावी टीप आहे, रात्री झोपण्यापूर्वी चेहरा न धुणे आणि पुरेशी नो पुरेशी झोप न घेणे या सर्व सवयी चेहरा खराब करतात. तिसावी टीप आहे, द्राक्ष नेहमी खा, त्यामुळे किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध होतो. तर या सर्व टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.